त्या महाराष्ट्राबद्दल मला अतिशय प्रेम आहे आणि सार्थ स्वाभिमान पण. ऐकूयात. कवितेचं नाव आहे महाराष्ट्र माझा. गमतेन मजला कोठे, गमतेन मजला कोठे माझा महाराष्ट्र सुंदर. गमतेन मजला कोठे माझा महाराष्ट्र सुंदर. भव्य पहाडी डोंगरी, भव्य पहाडी डोंगरी, निर्मळ जळांचे निर्झर. निळ्या आकाशमार्गी,
हात लाव, माईकला हात लावा जरा.
निळ्या, फार जवळ वाटतं, निळ्या आकाशमार्गी पिवळ्या सोनप्रकाशी, निळ्या आकाशमार्गी पिवळ्या सोनप्रकाशी, स्पर्धा करीत पळती शुभ्र पांढरे मेघ, स्पर्धा करीत पळती शुभ्र पांढरे मेघ. कसदार काळी माती, कसदार काळी माती पिकविते धान्य विपुल, कसदार काळी माती पिकविते धान्य विपुल. शूर मराठी योद्धे, शूर मराठी योद्धे जिंकिती लढाया थोर, शूर मराठी योद्धे जिंकिती लढाया थोर. सारे मराठी सरदार, सारे मराठी सरदार गरजुनी एक साथ, सारे मराठी सरदार गरजुनी एक साथ. वीरमरण घेऊनी, वीरमरण घेऊनी प्रिय झाले भवानीस, वीरमरण घेऊनी प्रिय झाले भवानीस. शिवबाचा रणप्रहार, शिवबाचा रणप्रहार निर्भय करुनी प्रदेश, शिवबाचा रणप्रहार निर्भय करुनी प्रदेश. रयतेचा राजा झाला, रयतेचा राजा झाला, इतिहासी सोनेरी नोंद, इतिहासी सोनेरी नोंद. येथे संत सज्जनांचा, येथे संत सज्जनांचा स्वानंदी मेळा भरुनी, येथे संत सज्जनांचा स्वानंदी मेळा भरुनी. पथिका दावी वाट, पथिका दावी वाट आनंदयात्रा चालुनी, पथिका दावी वाट आनंदयात्रा चालुनी. माझे भाग्य थोर, माझे भाग्य थोर जन्मले महाराष्ट्र देशी, माझे भाग्य थोर जन्मले महाराष्ट्र देशी. मी कन्यका मराठी, मी कन्यका मराठी गरजते जय महाराष्ट्र ओठी, मी कन्यका मराठी गरजते जय महाराष्ट्र ओठी. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.